आणि त्यामुळं मला असं वाटतं की या गोष्टीकडे बघून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की आमच्या दोघांमध्ये कोऑर्डिनेशन स्ट्रॉंग आहे. काही कार्यकर्त्यांचे बरेच मतभेद झाले, ते काळांतरामध्ये आम्ही सोडवू. पण कागलसाठी मला असं वाटतं की विकासाच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी व्यासपीठावर आपण सगळे जे बघतो हे काय सत्तेसाठी युती नाही आहे, ही युती कागलसाठी आहे. आणि मला खात्री आहे की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी जे पावलं घेतलेली आहेत त्याचं मला मत आहे की एक चांगलं एक उज्ज्वल भविष्य आपण कागलसाठी करू शकू. सत्तेमधला सगळा उपयोग आपण ह्या मतदारसंघासाठी करू शकू. आणि या निमित्ताने वरिष्ठ पातळीवर ठरलं की जो संघर्ष आहे तो आपण मिटवू शकू. त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. साहेबांनी काही पावलं पुढे घेतली, मी काही पावलं पुढे घेतली आणि ती जी मीटिंग झाली फार म्हणजे प्रॉपर मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे निर्णय झाले आणि त्याच्यामुळं फार कोणाला ब्रीफ करायला संधी मिळाली नाही आणि त्यासाठी आपल्यासमोर हे आम्ही आज हे बोलतोय आणि आपल्या या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की आता आपण कामाला लागू. आणि मला खात्री आहे की विकासाचा मॉडेल आपण घेऊन गेलो आणि त्या अदृश्य शक्तीचा आशीर्वाद राहिला तर ही युती बऱ्याच वेळ टिकेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.